हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
बाई, माझ्या घाबरली ना मी.
<laughs> आमची पी घाबरली हो. बघा आमच्या इथे किती पाऊस पडतोय कालपासून. बघा किती पाऊस पडतोय. तर अजून पुढे जाऊन दाखवते. जाम पाऊस पडते आमच्या इथं. बघितलं ना आमच्या इथे किती पाऊस पडते. असल्या पावसामध्ये आज पाऊस पडणार आणि आमच्या पियूला काय खायचं मन होणार नाही असं होऊ शकत नाही. तिचं मन कधी काय पण होतं खायचं. तिला विचारूया आज काय बनवायचं मलाच आहे, फक्त सुरुवात ती करते. आज काय खाणार?
आमरस पुरी.
बाबा आमरसपुरी खतरनाक आज. घे मग अगो बाई, घे घेऊ सुरुवात कर. घेऊन काय बसली सगळं. घे पीठ वगैरे मळून दे. पुऱ्या पण तुलाच लाटायचंय.
लागले ना.
हा पुऱ्या तुला, तळाचं काम मी करेन, आमरस मी बनवीन.
दीदी काय करतोय? इथे रोज रोज काय बनवतोय?
बनवतोय मी, मुलगा नाहीये, मी मुलगी.
असू दे ग लहान आहे
मी आज आमरस पुरी बनवते. तुझा फेवरेट आहे ना? हा, बस इथे माझ्यावर बस. हा, पूर्ण ओला केलास.
तो. आता असंच पाऊस पडतोय म्हटलं दहा वेळा बाहेर जा ना.
जेवलास का? नाही माका बी जाऊ.
बाळाला बसले पिऊ आमची आणि आई हेल्प करते तिला.
बस, थांब जरा, थोडा थोडा टाकायला
बघू की तोंड बघू आई तुझं. खरंच जॉकर आहे.
काय?
मग पटपट.
हो. थांब रे.
तर पीठ मळून झालेलं आहे पिऊचं. पिऊ तेवून देते झाकून हो काय.
हो.
मग आपण पहिले आमरस बनवू, नंतर मग पुरी तळू काय. आणि पिऊ इथं बसलेत आमरस बनवायला. पिऊला का जमत नाही म्हणून मी चालले आता बनवण्यासाठी. द्यायचं ना बनवते. पिऊ इथे पुरी लाटायला बसले. पिऊ
दीदी काय करतोय?
तुझी पुरी लाटते. हे बघा आयु आता जामच आगातला जाम त्रास देतो. कशाला रे आगाव. आमरस आणि पुरी झाले आपले तयार. चला आयूला आणि पिऊला देऊ. आयु पिऊ काय दोघांचं ग बघा तेव्हा नुसते भांडतात. घे खायचं होतं ना आमरस आणि पुरी.
चल इकडे.
पाऊस काळो किती केलाय बाहेर, सगळं संपवायचंय असं झालंय. Thank you. तुम्ही तिघ दोघांच्या पण हात आहे माझ्यामध्ये
हम्म.
असं तरी आयूने पण काम केलं थोडंफार.
दीदी काम नाही काही.
नाही, दीदीने पण केला का? <laughs> दीदीने पण केला का? व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.